सोलापुरातील गरीब बांधकाम कामगारांची होत असलेली लूट थांबवण्यात यावी, तसेच सोलापूर जिल्ह्यात आजपर्यंत नोंदणी झालेल्या बांधकाम कामगारांची फेर तपासणी करावी आणि तोपर्यंत बांधकाम कामगारांचे नवीन नोंदणी कामकाज बंद करावे, अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची सुरुवात अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ धरणे आंदोलनद्वारे करण्याचा इशारा माननीय जिल्हाधिकारी यांना कामगार सेनेचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी विठ्ठल कुऱ्हाडकर, सुमित भांडेकर, रेखा आडकी, गुरुनाथ कोडी, शुभम कारमपुरी, नरेंद्र येलूर, अजय कारमपुरी, श्रीनिवास बोगा यांची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार व इमारत कामगारांच्या बाबतीमध्ये जो महाराष्ट्र शासनाने विविध योजना काढलेल्या आहेत, मग तो शिष्यवृत्तीचा असो, गृहवस्तू भांड्याचा वाटप असो आणि सुरक्षा किट असो, अनेक माध्यमातून अन्न दररोज म अन्नाचं वाटप असो, अशा अनेक माध्यमातून ती योजना केली, त्याचा गैरवापर होताना खुलेआम दिसून येत आहे. या बाबतीमध्ये सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने, कृती समितीच्या वतीने, सोलापुरातील सर्व कामगार संघटना आणि महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्यांना पुरावेसहित निवेदन दिलं, पण कुठल्याही प्रकारची कारवाई, ठोस कारवाई होताना दिसून येत नाही. इथले सहाय्यक कामगार आयुक्त श्री सुधीर क सुधीर गायकवाड साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार आणि त्या ठिकाणी भांडी वाटप करणारे ठेकेदार आणि जे कोणी बा का बांधकाम कामगार प्रमाणपत्र देतात, हे सगळ्यांनी मिळून सरकारी पैशाचा, शासनाचा पैशाचा म्हणजे प्रजाचा पैशाचा अब्जो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. कारण खरा कामगार हा उपाशी राहायला लागला आणि खोटे लोक पैसे खाऊन तुपाशी खायला लागलेत. असे या परिस्थितीत बाबा एक नाही, दोन नाही, तीन नाही, शेकडो वेळा निवेदन दिलं, पण शासन निवांत झोपून आहे.
आणि शासन झोपलेलं सोंग घेत आहे. आणि या ठिकाणी कलेक्टर साहेब आम्हाला वेळ देत नाहीत. कलेक्टर साहेबांनी कधी येऊ द्या, व्ही सी आरमध्ये आहे, मीटिंगमध्ये आहे, याच्यामध्ये आहे, ते आहे, हे आहे. मग गरीब कामगारासाठी, बांधकाम कामगारासाठी, बिडी कामगारासाठी, अनेक क- कष्टकरी लोक, श्रमिकासाठी कोण बघणार आहे? आमचे कलेक्टर म्हणजे आमचे सोलापूरचे राजे, सोलापूरचे मुख्यमंत्री, सोलापूरचे उपमुख्यमंत्री, सोलापूरचे सर्वे सर्व आहेत. असे असताना कलेक्टर साहेबांनी देखील जाणून बुजून या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत असा मग थेट आरोप आहे. म्हणून येत्या अठरा तारखेला महावीर जयंती दिवशी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर करतो. दोन दिवसामध्ये जे भांडे वाटप आहे, जे काय ते फायदे मिळणार ते वाटप करण्याचा तो कार्यक्रम आहे तो रहित करावा आणि नोंदणी, नवीन नोंदणी बंद कर रद्द क बंद करावी. अशा प्रकारे सर्वे करून पूर्णपणे त्या फेर तपासणी करून त्याची चौकशी करावी, अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. दोन दिवसामध्ये जर आप हा विषयाबाबतीत कुठला तरी ठोस निर्णय नाही घेतला तर अठरा तारखेला, अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजता घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.